नमस्कार मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये डोळ्याखालील काळी वर्तुळे व यांचे उपाय. तणाव, कमी झोप यामुळे डोळ्याखाली काळी वर्तुळे तयार होतात. सतत डोळे चोळणं, ॲलर्जी, झोप न येणं, डोळ्याखालची निस्तेज त्वचा, वयोमान, डिहायड्रेशन, अनुवंशिकता आणि कधीकधी पिगमेंटेशनमुळेही डोळ्याखाली काळी वर्तुळे निर्माण होतात. ते घालवण्यासाठी डॉक्टर आणि त्यांनी दिलेल्या वेगवेगळ्या क्रीमचा आपण वापर केला करतो. पण जर काही घरगुती उपाय केले तर ही वर्तुळे काही प्रमाणात कमी होऊ शकतात. ही वर्तुळे घालवण्यासाठी मग बाजारात मिळणारी विविध उत्पादने वापरली जातात. त्यातील काही घटकांची योग्य ती माहिती नसल्यामुळे ही उत्पादने अनेकदा त्वचेसाठी घातक ठरू शकतात. केवळ सौंदर्यासाठी नाही तर आरोग्याच्या दृष्टीनेही या काळ्या वर्तुळाचा विचार व्हायला हवा. हे एखाद्या आजारावर सूचक लक्षण असू शकते. त्यामुळे ही वर्तुळे कशाने तयार झाली यांच्या मुळाशी जाऊन योग्य ते उपचार करायला हवेत. अशा प्रकारच्या सर्व समस्यांसाठी चांगला आहार, पुरेसा व्यायाम, मानसिक शांती आणि योग्य तेवढा वेळ झोप गरजेची असते. तरीही डोळ्याखाली वर्तुळ येत असतील तर काही घरगुती उपाय पुढीलप्रमाणे दिलेले आहे. जसं की टोमॅटो, एक लहान चमचा निंबू रस आणि लहान टोमॅटोचे पेस्ट एकत्र करून ते मिश्रण डोळ्याखाली लावावे. हे मिश्रण 10 मिनिटे डोळ्यावर ठेवून त्यानंतर पाण्याने धुवावे. दिवसातून साधारण 2 वेळा हा प्रयोग केल्यास त्यांचा फायदा होतो. त्याचबरोबर टोमॅटो, लिंबाचा रस आणि पुदिना यांचा रस प्यायल्यावरही काळी वर्तुळे कमी होण्यास फायदा होतो. एक दुसरा असा उपाय आहे बटाटा. डोळ्याखालील वर्तुळे, काळी वर्तुळे लवकरात लवकर घालवायची असतील तर बटाट्याचा अतिशय चांगला उपयोग होतो. कच्च्या बटाट्याचा रस कापसाच्या बोळ्याने डोळ्यावर लावावा. यातही कापूस या रसात भिजवून तो डोळ्यावर ठेवावा. 10 मिनिटांसाठी हा कापूस असाच डोळ्यावर ठेवा आणि नंतर डोळे धुवून टाका. हा एक झाला उपाय. त्यानंतर दुसरा एक उपाय आहे टी बॅग. थंड टी बॅग या डोळ्याखालची वर्तुळे जाण्यासाठी आणखीन एक उत्तम पर्याय असतो. या टी बॅग पाण्यात भिजवून त्या थोडा वेळ फ्रीजमध्ये गार करण्यासाठी ठेवाव्यात. त्यानंतर या डोळ्यावर ठेवाव्यात. या उपायाने तुम्हाला चेहऱ्यात बराच फरक आलेला दिसेल.
त्यानंतरचा उपाय बघा, बदाम तेल. बदाम तेल केसांच्या व त्वचेच्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम काम करते. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन ई असते. त्वचा कोमल होण्यासाठी त्यांचा उपयोग होतो. त्यामुळे झोपताना डोळ्याखालील बदाम तेल लावून मालिश केल्यास काळी वर्तुळे दूर होण्यास मदत होते. त्यानंतरचा उपाय आहे संत्र्याचा रस. संत्र्याचा रस हा डोळ्याखालील काळी वर्तुळे दूर होण्यासाठी आणखी एक उत्तम घरगुती उपाय आहे. हा रस डोळ्याखालील लावल्यास अगदी कमी वेळात अतिशय चांगला उपयोग झालेला दिसतो. केवळ काळी वर्तुळे कमी करण्यासाठीच नाही तर डोळ्याची चमक वाढवण्यासाठीही याचा उपयोग होतो. त्यानंतरचा उपाय आहे बा गुलाब पाणी. हे जे गुलाब पाणी आहे, ह्या गुलाब पाण्यामुळे त्वचा चमकदार होण्यास मदत होते. त्वचेत जिवंतपणा येण्यासाठी या पाण्याचा उपयोग होतो. दिवसातून 2 वेळा 15 मिनिटांसाठी कापसावर गुलाब पाणी टाकून हा कापूस डोळ्यावर ठेवल्यास त्यांचा अतिशय चांगला उपयोग होतो. धन्यवाद.